नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK भूमेशमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, राज्यामध्ये हिवाळी अधिवेशन संपलं आणि महिला व बाल विकास कल्याण मंत्रालयाच्या मंत्री महिला बाल विकास कल्याण मंत्रालयाचे मंत्री आदिती तटकरे जे मागील याच्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये पण त्यांनी होते आणि त्यांनी परत आपलं कारभार आपल्या हाती घेतला आहे आणि त्यांनी आत्ताच घोषणा केली की लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते आपण लवकरात लवकर टाकणार आहोत आणि लवकरात लवकर टाकत आहोत. गेल्या 2-4 दिवसामध्ये, या 2-4 दिवसामध्ये आपण त्याची प्रोसिजर करणार आहोत. ज्या महिलांचे काही आधार सीडिंगचे सुद्धा प्रॉब्लेम होते ते सुद्धा आपण सॉर्ट आउट करून त्यांना सुद्धा याचे पैसे लवकरच मिळणं चालू होतील आणि ह्या 3-4 दिवसामध्ये ते पैसे डिसेंबर महिन्याचे पैसे हे महिलांच्या खात्यावरती पडणार आहेत. निश्चितच खूप चांगली गोष्ट आहे, महिलांसाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे. पण सोबतच तितकंच महत्त्वाचं आहे की महिलांच्या सुरक्षेचं वरती सुद्धा काम करा ताई. तुम्हाला जर का थोडं जरी वाटत आहे की आपल्या महिला ह्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत तर त्यावरती सुद्धा काम करा. फक्त महिलांना पैसे देऊन 1500 रुपयामध्ये विकत घेता येत नाही, तर महिलांच्या सुरक्षेसाठी सुद्धा काम करणं गरजेचं आहे, त्यांच्या रोजगारासाठी काम करणं गरजेचं आहे, त्यांच्या शिक्षणासाठी काम करणं गरजेचं आहे, त्यांच्या आरोग्यासाठी काम करणं गरजेचं आहे. आजही आमच्या महिलांसाठी आजही आपली दवाखानं सस्टेनेबल किंवा शाश्वत किंवा मजबूत नाही आहेत की जे महिलांच्या आरोग्यासाठी चांगल्या पद्धतीनं सेवा देऊ शकतील यासाठी कॅपेबल नाही आहेत, तर त्यासाठी काम करणं महत्त्वाचं आहे. चला तर आपण ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतील, बोलतच राहू याच्यावरती. परत प्रथमतः ऐकून घेऊया आदिती तटकरे यांनी महिलांच्या लाडकी बहीण योजनेच्या पैशांबद्दल काय बोलले हे तुम्हीच स्वतः ऐकून घ्या. चला तर हे बघा.
December महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत आणि साधारणपणे 9 ऑक्टोबर रोजी आपण शेवटचं DBT केलेलं होतं आणि त्यावेळेला जवळपास 2 कोटी 34 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण या योजनेअंतर्गत लाभ दिला होता. आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये 2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी 12 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. 67 लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं 2 कोटी 34 लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या 3-4 दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे. माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे 3 लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा. आपल्या सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही ऐकले असालच किंवा त्यांनी काय बोलले, तर हे लवकरात लवकर आपल्याला पैसे भेटूनच जातील. तर अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आपल्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपली व्हिडिओ जर का आवडत असतील तर नक्की लाईक कराल तेवढं विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.